नाशिकमधील रहाड संस्कृतीविषयी थोडक्यात माहिती आजच्या व्हिडिओतून पाहूया. महाराष्ट्रात सर्वत्र होळीच्या दुसऱ्या दिवशी धुळवडला रंग खेळला जातो. मात्र नाशिकमध्ये पंचमीला रंग खेळण्याची परंपरा आहे. इतर ठिकाणांपेक्षा नाशिकला रंगपंचमी वेगळ्या पद्धतीने खेळली जाते. होळीच्या पाचव्या दिवशी शहरात रंगपंचमी खेळण्याची पेशवेकालीन परंपरा आहे. मंगळवारी होणाऱ्या रंग उत्सवासाठी या इतिहासकालीन रहाडी खुल्या करण्यात आल्या आहेत. पेशवे काळापासून रंग खेळण्यासाठी जुने नाशिक व पंचवटीच्या विविध भागात रहाडींची निर्मिती करण्यात आली होती. रंगपंचमीच्या आदल्या दिवसापर्यंत स्वच्छता करून त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून ठेवले जाते. रंगपंचमीच्या दिवशी त्यामध्ये रंग तयार करून टाकले जातात. नंतर पुन्हा रहाडीची पूजा करून नागरिकांना रंग खेळण्यासाठी मोकळी करून दिली जाते. या रहाड संस्कृतीला खूप मोठा इतिहास असून ती वर्षानुवर्ष तितक्याच श्रद्धेने जपली जात आहे. रहाड म्हणजे काय, तर पूर्वी गल्लीतील तालमीच्या पहिलवान मंडळींच्या गटातटाची शक्ती प्रदर्शनाची जागा म्हणजे रहाड मानली जायची. येथे कधीकाळी कुस्तीचे सामनेसुद्धा आयोजित केले जायचे. कुस्तीच्या ह्या आयोजनामुळे येथे हाणामारीचा बेत होत असे. त्यामुळे रहाडा हा शब्द प्रयोग प्रचलित झाला असावा आणि त्याच्यावरूनच रहाड हा शब्द नागरिकांच्या मनावर कोरला गेला आहे. नाशिकमधील लोकांची रहाडवर धप्पा मारल्याशिवाय रंगपंचमी पूर्णच होत नाही. पेशवे हे खरे रहाडीचे जनक. पेशव्यांनी 250 ते 300 वर्षांपूर्वी दगड आणि चुन्यात या रहाडींचं बांधकाम केलं. रहाडीची जर आपण वस्तुरचना पाहिली तर आपल्याला एक चौरसाकार हौद दिसतो. नाशिकमध्ये एकूण 18 रहाडी अस्तित्वात होत्या, पण आता फक्त 4च रहाडी पाहायला मिळतात. रहाडमध्ये अंघोळ करणे याला धप्पा असे म्हणले जाते. एकदा धप्पा मारला की आजूबाजूच्या 20 ते 25 माणसांवर पाणी उडालेच समजा. उत्तम सूर मारणारा म्हणजे धप्पा मारणारा व्यक्ती रहाडमध्ये मनसोक्तपणे आनंद घेऊ शकतो. या रहाडीमध्ये धप्पा मारण्यासाठी नाशिकमधूनच नाही तर विदेशातून सुद्धा पर्यटक येतात. सध्या नाशिकमध्ये 3 रहाडी सुरू आहेत. त्या तिन्हीमध्ये रंग वेगवेगळे ठरलेले आहेत. रंगपंचमीच्या दिवशी या रहाडी दुपारी 2 वाजता पूजा अर्चा, नैवेद्य, आरती केली जाते. त्याचा मान अविनाश दीक्षित या घराण्याकडे आहे. तसेच या रहाडीत पहिली उडीचा मान देखील याच घराण्याला आहे. वसंत ऋतूच्या सुरुवातीला येणारा रंगपंचमी सण असून या ऋतूमध्ये येणारे आजार जसे गोवर, कांजण्या व देवी यासारखे रोग लागू नये व हा वसंत ऋतू आनंदात जाण्यासाठी व लहान मुलांना उन्हाळा बाधू नये म्हणून या ठिकाणी येऊन रहाडीतील रंगाने आंघोळ केल्यास या रोगांपासून आपली सुटका होते अशी आख्यायिका असल्याने या ठिकाणी नाशिकमधले तसेच आजूबाजूच्या जिल्ह्यातून देखील हजारोंच्या संख्येने नागरिक येतात. या ठिकाणी 2.5 वर्षांच्या बाळापासून ते 70 वर्षांच्या वयापर्यंतचे लोक येऊन येथे रंग खेळतात. या राहाडीतला रंग इतका पक्का असतो की एकदा यामध्ये उडी मारली की किमान 2 ते 3 दिवस तरी तुमच्या अंगावरचा रंग निघत नाही. हजारो मंडळी यामध्ये उड्या मारून आंघोळ करतात. उडी मारल्याच्या एका पद्धतीला धप्पा मारला असे मजेदार नाव आहे. पाऊस कमी पडल्यास व पाण्याचे दुर्भिक्ष असल्यास यापैकी काही राहाडी बंद ठेवण्याचे भानही बाळगले जाते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला एक लाईक नक्की करा.